छत्रपती शिवरायांचे स्वराज्य हे कुणा एका जातीचे स्वराज्य नव्हते. 18 पगड जातीतील त्या प्रत्येक माणसाचं ते स्वराज्य होतं ज्याला या गुलामगिरीमधून मुक्त व्हायचं होतं. छत्रपती शिवरायांनी जेव्हा स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली तेव्हापासून त्यांच्याकडे सर्व जाती धर्मातले लोक सोबत आले आणि त्यातूनच या हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. शिवरायांच्या स्वराज्यामध्ये कुठलाही जातीभेद नव्हता आणि हा जातीभेद नसल्याचे काही अनेक पुरावे आहेत. त्याच पुराव्या आधारे ही गोष्ट सुद्धा स्पष्ट होते की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात पाटीलकी हा जो किताब आहे, पाटीलकी जी आहे ती देखील महार समाजातील व्यक्तींना देण्यात येत होती. काय आहे स्वराज्यात देण्यात येणाऱ्या पाटीलकी आणि महार जातीचा संबंध, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, छत्रपती शिवरायांच्या आधीपासूनच जेव्हा आपण पाहतो, जेव्हा गावातला जो मुलूक असेल, गावातली जी जमीन असेल त्याची रखवालदारी करायची किंवा सर्वाधिक जमीन असलेला समाज म्हणजे मराठा समाज, आणि मराठा समाजातील काही व्यक्तींना पाटीलकी हे जे काही बिरुद आहे ते दिलं जायचं. पाटीलकी ही एक जबाबदारी होती त्या जमिनीच्या बाबतीतला, तो जमिनीचा जो मालक, रखवालदार आपण त्याला म्हणूयात, तो पाटील. आणि ही पाटील ही उपाधी शिवरायांच्या स्वराज्यामध्ये जेव्हा कुठल्याही असं स्पेसिफिक एकाच जातीला दिली जायची असं काही नाही. यामध्ये इतिहासामध्ये काय नोंदी आहेत ते आपण पाहूयात. मध्ययुगीन महाराष्ट्राच्या गावांमध्ये कारभारात विशेषतः कर गोळा करणं आणि राखणदारीचं काम जे होतं हे पाटील, कारभारी, चौगुला आणि महार अशा चार प्रकारच्या व्यक्तींचा यामध्ये सहभाग असायचा. पूर्ण गावामध्ये कर गोळा करायचं जे मुख्य काम होतं ते पाटलाकडे असायचं. कराचा हिशोब ठेवायचं काम जे असायचं ते लिखापडीचं काम सगळं कुलकर्णी करायचे. चौगुला हा कर गोळा करायचं काम करायचा आणि गावच्या सीमांचा जे रक्षण करायची जबाबदारी तो गावचा शिपाई या नाताने महार लोकांकडे दिले जायचं. हे अधिकार साधारणतः जातीनिहाय असायचे, परंतु प्रत्येकदा असं काही कंपल्सरी नव्हतं की पाटीलकी ही केवळ एका स्पेसिफिक जातीकडे दिली जायची. आता श्री राजा शिवछत्रपती भाग क्रमांक 1 आणि गजानन मेहेंदळे यांनी जे पुस्तक दिले त्यामध्ये महाराष्ट्रातील गावांचा कारभार पृष्ठ क्रमांक 310 मध्ये दिले की या सगळे जे अधिकार असायचे हे जातीनिहाय दिले जायचे. कुलकर्णी पण ब्राह्मण किंवा प्रभू यांच्याकडे असायचं. महारांचं वतन शक्यतो महार जातीच्या व्यक्तीकडे असायचं, मात्र चौगुला मराठा किंवा इतर जातीचाही असू शकेल. पाटील हा सामान्यतः मराठा जातीचा असायचा, परंतु अनेकदा ब्राह्मण, धनगर, माळी, महार किंवा मुसलमान व्यक्तींना देखील पाटीलकी दिल्याचं आपल्याला इतिहासात आढळतं. असं महाराष्ट्रातील गावांचा कारभार यामध्ये गजानन मेहेंदळे यांनी लिहिलेलं आहे. याशिवाय पत्रव्यवहार जो आहे, तो पत्रव्यवहार मी एक पत्र तुम्हाला स्क्रीनवर पण पाहायला मिळेल. या पत्रामध्ये मजहर असा या पत्र व्यवहाराला म्हटलं जायचं. अनेक व्यक्तींच्या उपस्थितीत त्यांना साक्ष ठेवून हा कागद केला जात असायचा आणि यात उपस्थित राहण्यासंदर्भात व्यक्तींवर जाती धर्माचं बंधन नसायचं. मातब्बर व्यक्तीचे नाव सर्वात आधी लिहिले जाईल. देशमुख व पाटलांच्या नावाखाली नांगराची निशाणी केलेली असे. इतर गाव कामगारांच्या नावाखाली किंवा नावापुढे त्यांच्या व्यवसायाची खून म्हणून असे छोटंसं चिन्ह जे आहे ते केलं जायचं. यामध्ये डॉक्टर अनुराधा कुलकर्णी जे आहेत त्यांनी लेखन प्रशस्तीमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. आता हे जे संबंधित पत्र आहे, ज्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे, एक वाद आहे आणि त्या वादासंदर्भात लिहिलेला आहे की महारांना एक महार आहेत आणि त्यांना पाटीलकी देण्यात आली. याच्या संदर्भात या पत्रात एका महार व्यक्तीच्या पाटीलकीचा निवाडा केलेला आहे. गुरव धांडे घरकर आणि गुरव गोरोलीकर यांनी ते पाटीलकीचे वतन लुबाडले. मोकदमाच्या साक्षीवरून पाटीलकीचे वतन जे आहे ते शेटी बिन नागनाथ महार याचे सिद्ध होताच त्याच्या नावाने ते वतन पुन्हा करून देण्यात आलेले आहे. सनदामधील माहिती जी आहे पत्रामधली, ज्याचं संपादन गणेश वाड यांनी केलेलं आहे, यातला प्रकरण पाचव्या मधलं पृष्ठ क्रमांक 134 मध्ये याचा उल्लेख केलेला आहे. ही संपूर्ण माहिती जी आहे ती डॉक्टर सागर पाध्ये यांच्या एका पोस्टच्या संदर्भात आपल्याला मिळते. या दोन्ही पत्रामध्ये जर तुम्ही प्रामुख्याने पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या पत्रांमध्ये तो उल्लेख केलेला आहे. इतकंच नव्हे तर लेखिका इरावती कर्वे यांच्या बलुतेदार आणि त्यांचे धंदे या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की पेशवे काळामध्ये सुद्धा महार हे काही गावचे पाटील असायचे आणि सुरुवातीला ते म्हणतात की या पेशवेकालीन कागदपत्रामध्ये जर तुम्ही पाहिले त्यामध्ये स्पष्ट दिसतोय की महारांना देखील पाटीलकीही दिली जायची. याचाच अर्थ असा की ही जी बिरुद आहेत ज्याला आपण एका जातीपुरतं मर्यादित करतो किंवा एका समाजापुरतं मर्यादित करतो, तर ते केवळ एका समाजापुरते किंवा एका जातीपुरते मर्यादित नाहीयेत. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये जर आपण पाहिलं तर ही बिरुद महार म्हणजे ज्यांना आपण एका अर्थाने दलित किंवा शूद्रमध्ये त्यांना मोजलं जायचं, त्यांना देखील स्वराज्यामध्ये बरोबरची हिस्सेदारी ज्याला आपण म्हणूयात, सहभाग जो असायचा तो मिळतो. इतकंच नव्हे तर एकंदरीत या संपूर्ण महार जातीचा आणि समाजाचा सुद्धा हिंदवी स्वराज्य निर्मितीमध्ये महत्वाचं योगदान राहिलेलं आहे. अगदी पुरंदरच्या लढाईमध्ये जेव्हा मुरारबाजी धारातीर्थी पडले होते तेव्हा सुद्धा तिथल्या महार सैनिकांनी ती लढाई सुरू ठेवली होती. जेव्हा दिलेर खान त्या पुरंदरवर चढून आला त्यानंतर ती जी ढाल आहे तिथे डावलेली त्याचं सुद्धा रक्षण करायची जबाबदारी याच महार जातीच्या लोकांकडे होती. हुळ देणं किंवा मैदानाच्या लढाईमध्ये जे काय आपण कसब म्हणतात, या सगळ्या कसब या महार जातीतल्या लोकांना अवगत होतं आणि या कसबाचा उपयोग जो आहे तो शिवछत्रपतींनी चांगल्या अर्थाने चांगल्या उपयोग तऱ्हेने केल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. इतकंच नव्हे, कोंढाणाचा जो लढा आहे त्यामध्ये सुद्धा महार समाजाचा आपल्याला समावेश पाहायला मिळतो. एवढंच नाही तर जेव्हा छत्रपती संभाजीराजांना कैद केलं होतं तेव्हा रायप्पा महाराजांचा उल्लेख देखील केला आठवतो की त्याच रायप्पा महाराजांनी संभाजीराजांना सोडवून आणण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला होता. आणि त्यानंतर छत्रपती संभाजीराजांचं निधन झाल्यानंतर त्यांचं समाधीस्थळ आणि या संदर्भातल्या कथा तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. म्हणून जे केवळ एका जातीपुरतं किंवा एका समाजापुरतं बंदिस्त केलं जातं महाराजांना, तर ते न करता ही एक गोष्ट आहे ती आपल्याला दाखवते की स्वराज्यामध्ये उच्च नीच, क्षत्रिय शूद्र असा कुठलाही भेद नव्हता. जो मनुष्य आपल्या कर्माने चांगला आहे, जो कर्माने सिद्ध होतो, श्रेष्ठ होतो, त्या प्रत्येकाला एक मान आणि पद हे छत्रपतींच्या शिवरायांच्या स्वराज्यामध्ये आपल्याला दिलेलं पाहायला मिळत होतं. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.